आपण टेस्ट घेत असलेला दिवस जास्त महत्त्वाचा असतो. सर्वसाधारण या टेस्ट पिरियडच्या डेट नंतर सर्वसाधारण 10 ते 12 दिवस पिरियड नाही झाला तर यावेळी हे किट वापरून जो काही परिणाम येतो तो 100% भरवसा ठेवण्यासारखा असतो. ही टेस्ट कधी घ्यावी हे थोडंसं अजून सोपं करून सांगतो. समजा पिरियडची तारीख 31 आहे, पण 12 तारखेला ही टेस्ट घ्यावी. यातून येणारा परिणाम 100% बरोबर असतात. बऱ्याच वेळी ही गोष्ट पाळली जात नाही. पिरियडची तारीखपासून लगेचच 3 ते 4 दिवसात टेस्ट घेतात. त्यात जर टेस्ट पॉझिटिव्ह आली तर ती योग्य असते, पण निगेटिव्ह आली तर गर्भधारणा राहिलीच नाही असं बऱ्याच वेळी समज होतो. काही वेळा काही एलिमेंट्स डिटेक्ट होत नाहीत. जर आधी टेस्ट घेतली तर एकंदर फक्त लवकरच टेस्ट घेतली, त्यातला रिझल्ट निगेटिव्ह असेल तर यावर शंका घेऊ शकतो. बरेच वेळा पिरियड हा टाइम टू टाइम नसतो. हे पुढेमागे होणं यासाठी बरेच घटक कारणीभूत असतात, जस शरीरात रक्त कमी, हिमोग्लोबिन, प्रोटीन, व्हिटॅमिन्सची कमतरता, कामामुळे आलेला थकवा अशी बरीच कारणे आहेत ज्यामुळे पिरियडची तारीख बदलत असते. तरी पिरियडची तारीख उलटून गेल्यावर जर लगेचच 2 ते 4 दिवसात ही टेस्ट घेऊ नये आणि पिरियड त्या तारखेला झाला नाही म्हणून सरळ गर्भधारणा झालेली असेल हा निकष लावू नये. थोडक्यात पिरियडची तारीख चुकले नंतर 12 ते 15व्या दिवशी जो काही रिझल्ट येईल तो खरा मानावा. विशेष सूचना: शक्यतो या टेस्टसाठी सकाळची पहिली लघवी वापरावी खात्रीशीर परिणाम जाणून घेण्यासाठी.